नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत पावसाविषयीची एक बातमी. पारोळा तालुक्यातील पश्चिम विभागामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे तामसवाडी धरणाच्या पाण्याची पातळी वाढलेली आहे आणि यामुळे अमळनेर तालुक्यातील बोरी नदीला पुराचं स्वरूप आलेलं आहे. ही एरवी कोरडी राहणारी ही बोरी नदी आज दुथडी भरून वाहू लागलेली आहे आणि याचं विहंगम दृश्य टिपण्यासाठी अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये या नदीची चित्र कैद केलेली आहेत. चला तर बघूया कशा प्रकारे ही बोरी नदी आज भरभरून वाहताना दिसते. नदीला आलेल्या पाण्यामुळे येणारा जो पाचव्या दिवसाचा गणपती विसर्जनाचा कार्यक्रम आहे यासाठी मोठी मदत होणार आहे. परंतु भाविकांना नम्र विनंती आहे की पुराच्या पाण्यामध्ये जास्त आत शिरून आपला जीव धोक्यात घालू नये, जेणेकरून गणेशोत्सव आनंदामध्ये पार पडू शकतो. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.